मित्र हो, Bodhipath Sandesh या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. क्रांती आणि प्रतिक्रांती, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षण M A P H D D S C L L D D Litt, barrister at law. भाग एकतीस, स्त्री आणि प्रतिक्रांती. ज्या प्रमाणात मनु शूद्राबद्दल नीच विचारधारणा प्रस्तुत करतो, तीच नीच विचारधारणा स्त्रीवर्गाबद्दल सुद्धा प्रस्तुत करतो. स्त्रीवर्गाबद्दल हीन विचार ठेवताना मनु म्हणतो, श्लोक क्रमांक दोन पॉईंट दोनशे तेरामध्ये, पुरुषांना मोहित करणे हा स्त्रियांचा मूळ स्वभाव आहे आणि म्हणून बुद्धिमान माणसे स्त्रियांच्या सहवासात राहू शकत नाही. श्लोक क्रमांक दोन पॉईंट दोनशे चौदा, कारण या जगात स्त्रिया केवळ मूर्खांनाच वाईट मार्गाला लावत नाही, तर विद्वान माणसालाही वासनेचा आणि क्रोधाचा गुलाम बनवितात. दोन पॉईंट दोनशे पंधरा, पुरुषाने आई, बहीण किंवा मुलगी यांच्याबरोबर एकांतात बसू नये, कारण इंद्रिय ही शक्तिमान असतात आणि ती विद्वान माणसांनाही आपल्या प्रभुत्वाखाली आणतात. नऊ पॉईंट चौदा, स्त्रियांना सौंदर्याची पर्वा नसते किंवा त्यांचे वयाकडेही लक्ष नसते. तो पुरुष असला म्हणजे त्यांना पुरेसे आहे. त्या स्वतःला सुंदर माणसांच्या किंवा कुरूप माणसांच्याही हवाली करतात. नऊ पॉईंट पंधरा, स्त्रिया पुरुषांच्या आसक्तीमुळे, त्यांच्या चंचल स्वभावामुळे आणि नैसर्गिक हृदयशून्यतेमुळे त्यांचे कितीही काळजीपूर्वक संरक्षण केले तरी त्या आपल्या पतीशी बेईमान होतात. नऊ पॉईंट सोळा, स्त्रियांना निर्माण करताना ईश्वराने त्यांची ही जी प्रवृत्ती बनविली आहे ती लक्षात घेऊन प्रत्येक माणसाने अगदी कडकपणे त्यांच्यावर पहारा ठेवला पाहिजे. नऊ पॉईंट सतरा, स्त्रियांना निर्माण करताना ईश्वराने त्यांना शयनाची आसक्ती, आसनाची आसक्ती, दागिन्याची आसक्ती, अशुद्ध इच्छा, राग, अप्रामाणिकपणा, मत्सर आणि गैरवर्तणूक हे गुण बहाल केले आहेत. स्त्रियाबाबत मनूने केलेले कायदे हे अपरिवर्तनीय आहेत. मनूच्या मतानुसार स्त्रियांना कुठल्याही परिस्थितीत स्वतंत्रता असू नये. त्यांच्या मते नऊ पॉईंट दोन, कुटुंबातील पुरुषांनी स्त्रियांना रात्रंदिवस आपल्या नजरेखाली ठेवावे. स्त्रिया ह्या विषयासक्त म्हणजे चंचल असल्यामुळे त्यांना आपल्या नियंत्रणात ठेवावे. नऊ पॉईंट तीन, पित्याने तिचे बालपणात रक्षण करावे, पतीने तारुण्यात रक्षण करावे, वृद्धापकाळात तिने मुलांचे मुलांनी रक्षण करावे.
स्त्री ही केव्हाही स्वतंत्र राहण्यास योग्य नाही. विशेष करून स्त्रियांचे त्यांच्या गैरप्रवृत्तीच्या विरुद्ध रक्षण करावे, मग त्या कितीही क्षुल्लक असोत, कारण त्यांच्यावर लक्ष ठेवले नाही तर त्या दोन्ही कुटुंबांना दुःखात पाडतात. नऊ पॉईंट सहा सर्व जातीचे उत्तम कर्म म्हणून अगदी दुर्बल पतीनेही पत्नी रक्षण केले पाहिजे. पाच पॉईंट एकशे सत्तेचाळीस मुलीने, तरुण स्त्रीने किंवा अगदी वृद्ध स्त्रीने स्वतःच्या घरातही स्वतंत्रपणे काही करू नये. पाच पॉईंट एकशे अठ्ठेचाळीस बालपणात स्त्री पित्याच्या ताब्यात असावी, तिला स्वातंत्र्य कधीही देऊ नये. पाच पॉईंट एकशे एकोणपन्नास तिने स्वतःला पित्यापासून, पतीपासून किंवा पुत्रापासून वेगळे ठेवू नये. जर ती तशी वेगळी राहिली तर तिने स्वतःचे आणि तिच्या पतीचे कुटुंब तिरस्करणीय बनेल. स्त्रियाला घटस्फोटाचा हक्क असू नये. नऊ पॉईंट पंचा पंचेचाळीस पती हा स्त्रीशी पूर्णपणे एकरूप असतो, त्यामुळे स्त्रीने एकदा लग्न केल्यानंतर त्याच्यापासून तिला वेगळे होता येत नाही. बहुतांश हिंदू मनुद्वारा समर्थित विवाह विच्छेदाच्या नियमाला आदर्श मानतात. मनुने विवाहाला एखाद्या संस्काराप्रमाणे मानलेले आहे आणि म्हणूनच विवाहापासून विच्छेद घेता येत नाही, अशी आपली अविवेकी समजूत अधिकांश हिंदू करून घेतात. परंतु ही बाब सत्यापासून शेकडो मैल दूर आहे. विवाह विच्छेदाचा मनुचा उद्देश अजिबात वेगळा होता. ही बाब एका पुरुषाला स्त्रीशी जोडणारी नसून स्त्रीला पुरुषाशी जोडणारी आहे. एवढेच नव्हे तर यात पुरुष स्वतंत्र असून तो केव्हाही आपल्या पत्नीचा त्याग करू शकतो. पुरुष हा केवळ स्वतःच्या पत्नीचाच त्याग करू शकत नाही, तर तिला विकूसुद्धा शकतो. तो पत्नीला स्वतंत्र न होण्याकरता नियमसुद्धा घालून देतो. यासंबंधी मनु म्हणतो नऊ पॉईंट चार विकल्याने किंवा सोडून दिल्यावरही स्त्री ही स्वतःच्या पतीपासून दूर होऊ शकत नाही. याचा अर्थ हा आहे की केवळ विकून दिल्यावर किंवा सोडून दिल्यावरही ज्या व्यक्तीने तिचा स्वीकार केला आहे किंवा विकत घेतला आहे त्यांची कायदेशीर पत्नी होऊ शकत नाही. जर ही बाब असंगत नाही तर मग कुठलीही बाब असंगत नाही. परंतु स्वतःच्या नियमाच्या परिणामास्वरूप होणाऱ्या न्याय अन्यायाबद्दल मनु चिंतित नव्हता. तो स्त्रीला त्या अधिकारापासून वंचित करू इच्छित होता जो तिला बौद्ध शासनाअंतर्गत मिळत होता. मनूला माहीत होते की स्त्रीला मिळणाऱ्या स्वातंत्र्याचा उपयोग ती शूद्रासोबत लग्न करून देखील करू शकेल. परिणामतः वर्णव्यवस्था नष्ट होऊन जाईल.
स्त्रीला स्वातंत्र्य मिळाल्यामुळे मनु हा क्रोधित व चिंतेत पडला आणि तिला या स्वातंत्र्यापासून वंचित केले. मालमत्तेबद्दल पत्नीचे स्थान एखाद्या गुलामाच्या स्तरापर्यंत मनूने आणून सोडले. नऊ पॉईंट चारशे सोळा पत्नी, पुत्र आणि दास या तिघाकडेही कोणत्याही प्रकारची संपत्ती ठेवू नये. स्त्रीद्वारे कमावलेली संपत्ती तिची होत नसून ती राज त्या ज्याची पत्नी किंवा दास आहे त्याची होईल. जर एखादी स्त्री विधवा झाली तर तिला जीवन निर्वाहाबद्दल धन दिले जाऊ शकते. भूसंपत्ती देखील निर्वाहाबद्दल दिली जाऊ शकते, परंतु ही संपत्ती कायमस्वरूपी स्वतःकडे मालमत्ता म्हणून ठेवण्याचा अधिकार मात्र स्त्रीला मनुद्वारे नाकारण्यात आला आहे. मनुद्वारा निर्मित नियमानुसार स्त्रीला शारीरिक दंडसुद्धा दिला जाऊ शकतो आणि पत्नी स्वतःच्या पतीला मारू किंवा पिटू शकतो. आठ पॉईंट दोनशे नव्याण्णव स्त्रीने जर अपराध केला तर पती तिला रस्सीने बांधून बांबूने आणि पत्नी स्वतःच्या पत्नीला मारू किंवा पिटू शकतो. आठ पॉईंट दोनशे नव्याण्णव स्त्रीने जर अपराध केला तर पती तिला रस्सीने बांधून बांबूने मारू शकतो. यापेक्षा वेगळ्या परिस्थितीत मनु स्त्रियांचे स्थान शूद्रांच्या बरोबरीनेच मानतो. वेदांचे अध्ययन करण्यापासून ज्याप्रमाणे शूद्राला वंचित करणे करण्यात आले आहे तशाच प्रकारे स्त्रीला देखील नाकारण्यात आले आहे. मनु म्हणतो श्लोक क्रमांक दोन पॉईंट सत्याहत्तरमध्ये स्त्रियावर सगळे संस्कार केले जावे परंतु ते वेदमंत्राशिवाय केले जावेत. नऊ पॉईंट अठरा स्त्रियाला शिक्षणाचा अधिकार नाही म्हणूनच वेदमंत्राशिवाय तिचे संस्कार केले जातात. वेद वाचण्याचा स्त्रीला कुठल्याही प्रकारचा अधिकार नसल्यामुळे तिला धम्माचे ज्ञान नसते. पापापासून मुक्ती मिळविण्याकरता वेद पठण करणे आवश्यक आहे. स्त्रियांना वेद वाचण्याचा अधिकार नसल्याकारणाने त्या असत्याप्रमाणे अपवित्र ठरतात. ब्राह्मणी धर्मानुसार यज्ञ करणे हेच धम्माचे सार आहे, तरीसुद्धा मनूने स्त्रियांना यज्ञ करण्याची अनुमती दिलेली नाही. मनु आदेश देतो अकरा पॉईंट छत्तीस स्त्री वेदमंत्राच्या उच्चारासह यज्ञ करू शकत नाही. अकरा पॉईंट सदतीस जर ती असे करील तर ती नरकात जाईल. स्त्रियांनी यज्ञकर्म करू नये म्हणून त्या ब्राह्मणांची मदत करू शकत नाही किंवा सेवा देखील करू शकत नाही किंवा मदत देखील घेऊ शकत नाही. चार पॉईंट दोनशे पाच स्त्रीद्वारा देण्यात आलेल्या अन्नाला यज्ञ करणारा ब्राह्मण ग्रहण करणार नाही. चार पॉईंट दोनशे सहा स्त्रीद्वारा हजर यज्ञकर्म केले गेले तर ते अशुभ ठरून अपवित्र असते. देवता त्याचा स्वीकार करीत नाही म्हणूनच त्यात भाग घेऊ नये. स्त्रीने कुठलेही बौद्धिक कार्य करू नये. तिने स्वतःच्या इच्छेने काहीही करू नये. स्वतंत्र विचार तिच्या डोक्यात आणता कामा नये. बौद्ध धम्म देखील ती स्वीकारू शकत नाही. जर तिने बौद्ध धम्माचे पालन केले तर मेल्यावर जे संस्कार करण्यात येतात ते तिच्यावर करण्यात येणार नाहीत. जीवनाचे आदर्श म्हणून मनूने स्त्रियाकरता घालून दिलेल्या आदर्शाकडे सुद्धा लक्ष द्या. मनू म्हणतो पाच पॉईंट पंधरा, स्त्रीने आजीवन पतीच्या आज्ञेत राहावे व त्याचे पालन करावे. पती मेल्यावर ती श्राद्ध देखील करू शकत नाही. पाच पॉईंट एकशे चौपन्न, पती कितीही दुराचारी असला किंवा अन्य स्त्रीसोबत राहत असला किंवा दुर्गुणी आणि व्यसनी असला तरी देवते समान मानून त्याचीच पूजा करावी. पाच पॉईंट एकशे पंचावन्न, पतीशिवाय स्त्रीने कोणतेही व्रत किंवा उपवास करू नये. पतीच्या आज्ञेत जर स्त्री राहिली तरच ती स्वर्गात देखील सन्मानित होईल. आता मनुद्वारा निर्मित त्या आदर्शाकडे लक्ष द्या जे स्त्रियाकरता स्थापित करण्यात आले आहेत. पाच पॉईंट एकशे पन्नास, स्त्रीने नेहमीच प्रसन्न राहावे, घरकार्यात चतुर असावे, घरातील भांडी स्वच्छ ठेवावी आणि खर्च करण्याबाबत मितव्ययी असावे. पाच पॉईंट एकशे त्रेपन्न, पत्नी म्हणून स्वीकारलेल्या स्त्रीचा पतीला हाच तिचा सर्व काळ अधिकारी असतो, मग तिला मुले होत अथवा न होत. आता मनुपूर्व काळात स्त्रियांची जी स्थिती होती तिकडे लक्ष द्या. अथर्व वेदांत स्पष्टपणे लिहिले आहे की स्त्रियांना देखील उपनयनाचा अधिकार आहे. ब्रह्मचर्य अवस्था समाप्त केल्यानंतर स्त्री ही विवाहयोग्य होत असते. श्रौत सूत्रामध्ये हे स्पष्टपणे लिहिले आहे की स्त्री देखील वेदमंत्राचे उच्चारण करू शकतो आणि वेदमंत्रातील शिक्षण देखील तिला दिले जात असे. पाणिनीच्या अष्टाध्यायीमध्ये याचा उल्लेख सापडतो. प्राचीन काळात स्त्रिया गुरुकुलात देखील जात असत आणि वेदांच्या विशिष्ट शाखेचा अभ्यास देखील करीत असत. एवढेच नव्हे तर त्या मीमांसेत देखील प्रवीण असत. पतंजलीच्या महाभाष्यात लिहिले आहे की स्त्रियांना शिक्षक देखील होता येत असे आणि त्या लहान मुलांना वेद देखील शिकवत असत. धम्म, अध्यात्म आणि तत्वमीमांसेतील काठिण्यातील काठिण्य विषयावर स्त्रियांचे पुरुषाबरोबर वादविवाद होत असत. या वादविवादाची अनेक उदाहरणे देता येतील. जनक आणि सुलभ, याज्ञवल्क्य आणि गार्गी, याज्ञवल्क्य आणि मैत्रेयी तसेच शंकराचार्य आणि विधारी यांच्यामध्ये चाललेल्या वादविवादामधून सिद्ध होते की मनुपूर्व स्त्रिया शिक्षण आणि मानाच्या उच्च पातळीपर्यंत पोहोचलेल्या होत्या.
मनुपूर्व स्त्रियांना समाजात मानाचे स्थान होते हे कुणीही नाकारू शकत नाही. प्राचीन काळात राजाच्या राज्याभिषेकाच्या वेळी ज्या स्त्रियांची महत्त्वाची भूमिका असे त्यात राणीच देखील राणीचा देखील समावेश होता. राजा इतराप्रमाणेच राणीला देखील वर प्रदान करीत असे. एवढेच नव्हे तर खालच्या जातीतील आपल्या इतर राण्यांना देखील राजा सन्मानित करीत असे. राज्याभिषेकानंतर राजा हा आपल्या राज्यातील मंत्र्याच्या राण्यांना देखील अभिवादन करीत असे. कौटिल्याच्या काळात स्त्री ही बारा वर्षाची व पुरुष हा सोळा वर्षाचा असताना वयस्क मानला जात असे. बौद्धयानाच्या गृह गुह्यसूत्रामध्ये लिहिले आहे की यानंतर स्त्रिया विवाहयोग्य होतात. मनूच्या नियमाच्या विरुद्ध कौटिल्याच्या काळात स्त्रीचा जर पतीसोबत वैरभाव अथवा घृणाभाव किंवा तिचा पती दुष्चरित्र असेल तर त्या स्त्रीला घटस्फोटाचा अधिकार होता. एवढेच नव्हे तर विधवा अथवा एखाद्या स्त्रीला पुनर्विवाह करण्याचा हक्क सुद्धा होता. मनुपूर्व काळात पती मेल्यावर संपत्तीचा अधिकार सुद्धा स्त्रियांना प्राप्त होता. हे वाचून तर आपणास आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही की मनुपूर्व काळात पतीच्या छळ अथवा जाचापासून मानहानीपासून सुटका करून घेण्यासाठी न्यायालयातसुद्धा जाण्याचा अधिकार स्त्रीवर्गाला प्राप्त होता. अर्थात मनुपूर्व काळात स्त्री ही स्वतंत्र होती आणि पुरुषांच्या बरोबरीने समान होती, परंतु मनूने तिची अधोगती केली. मित्र हो, चॅनलला आतापर्यंत आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट आणि शेअर करून या सामाजिक चळवळीच्या उपक्रमात सहभागी व्हा. धन्यवाद.